घेतय ना झेंडे, ती आम्हाला म्हणताय तीस रुपये मध्ये दे, वीस रुपये मध्ये दे. आमची तेवढी खरेदी नाही. ती दहा रुपये वीस रुपयाला मागते, त्याच्यामुळे ना आम्ही देत नाही. काम त्या- त्याच्यामध्ये आम्हाला काय फायदा नाही.
एकशे वीस ला सांगतोय, दहा एकशे दहा ला देतो आम्ही झेंडा.
कि- अ, किती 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 दिवसापासून तुम्ही या झेंडा विकता?
लय पूर्वीच आहे आम्ही इथं.
आणि हे कुठून आणता तुम्ही आणि कितीला?
हे दादर हे काय ते इकडनं काय म्हणते, मस्जिद मस्जिद मधलं.
दादरवरून. आणि किती लोक तुम्ही इथे म्हणजे असे झेंडे वगैरे विकतात?
लय चार पाच हजाराचे आहे ते इथं.
चार पाच लोक. दरवर्षी किती विकायचे आणि या वर्षी किती तुमचे?
ते या वर्षी तर लयच कमी झालेले आहे झेंडा विकायचे.
मागच्या वर्षी कितीला होत आहे, आता किती?
ते तर लय महाग होत, आता आता बी लय महागच आहे झेंडा.
म्हणजे मागच्या वर्षी किती रुपयाला तुम्हाला यायचं आणि किती रुपयाला इथे विकायचं तुम्ही? आता महाग झालंय की स्वस्त आहे?
तिथं महागच झालेलं आहे आता.
कितीला होते पहिले?
पहिला तर लय हे झेंडा तर तिथंच ऐंशी रुपयाला भेटते, वीस रुपये भेटते याच्यामध्ये.
सध्याचं
तुम्ही विकतात किती?
हा,
सध्याचं तुमच्याकडे कितीपासून कितीपर्यंत झेंड्याची किंमत आहे?
आता हे आताच मी सांगते ना, ते तर एकशे वीस ला विकते, एकशे दहा ला देतो आम्ही.
किती कमी कमी किमतीचे आहे, जास्त किमतीचे, किती प्रकारचे झेंडे आहेत तुमच्याकडे?
हा ना, तेवढे काय आहे ते साठ रुपयाला एक आहे, ते तीस रुपयाला बी आहे.
मोठे होते तीस रुपयाला, या वर्षीला मोठं आहे शंभर रुपये, जाग्यावर तिकडं शंभर रुपयाला. आणि ती बारकं आहे ती साठ रुपयाला आहे. त्याच्या बारकं ती ही आहे ती चाळीस रुपयाला आहे.
म्हणजे मागच्या वर्षीपासून या वर्षी महाग झाले.
महाग झाले.
हा, लय महाग झालेलं आहे.
मग आता तुम्हाला लोकांचा प्रतिसाद काय आहे याच्यामध्ये, जे लोकांचं?
आता आता ती ती घेते ना झेंडे, ती आम्हाला म्हणताय तीस रुपये मध्ये दे, वीस रुपये मध्ये दे.
पण
आमची तेवढी खरेदी नाही. ती दहा रुपये वीस रुपयाला मागते, त्याच्यामुळे ना आम्ही देत नाही. काम त्या- त्याच्यामध्ये आम्हाला काय फायदा नाही.
कि- किती दिवस तुम्ही हे झेंडा विकताय?
हे प- लय लय दिवसांनी विकते आम्ही.
लय दिवसांनी विकतोय आम्ही.
नाही, आता किती दिवस झाले आता तुम्हाला विकून आणि कधीपर्यंत तुम्ही विकताय?
हे आता
हे आता हे दोन तीन दिवस झालं ते विकायला लागलं.
उद्याचा लास्ट दिवस.
हा, उद्याच लास्ट दिवस.
हा, उद्याच लास्ट दिवस आहे.